कर्जत तालुक्यात 2 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे दुर्गम डोंगर पट्ट्यातील आदिवासी कुटुंबावर मोठं संकट कोसळलंय. आशाणेवाडीतील रामा खडके यांचं कौलारू घर सोमवारी मध्यरात्री अचानक कोसळून जमीनदोस्त झालं. या दुर्घटनेत सुदैवानं घरातील 2 लहान मुलं आणि आई वडील सुखरूप बचावले. मात्र त्यांच्या डोक्यावरचं छप्परच हिरावून गेल्यानं खडके कुटुंब खुले आकाश माथी घेऊन बेघर झालंय. आशाणे कोशाणे धरणाच्या डोंगर परिसरात मुसळधार पावसानं कहर केला असून त्यातच रामा खडके यांच्या घराच्या भिंती अचानक मोठा आवाज करत कोसळल्या. त्यावेळी खडके यांनी पत्नी आणि लेकरांना घराबाहेर काढल्यानं मोठा अनर्थ टळला. हातावरचे पोट भरणारे आणि हालाकीच्या परिस्थितीत जगणारे हे कुटुंब आता आणखी मोठ्या संकटात सापडले. घटनेची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते गणेश पारदी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी प्रशासनावर नाराजी व्यक्त करत खडके कुटुंबाला तातडीनं मदत आणि घरकुल उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. घटनेला 2 दिवस उलटले तरी प्रशासन अद्याप पोहोचलेलं नाहीये. ही अत्यंत खेदजनक बाब आहे, असं पारदी यांनी सांगितलंय. दरम्यान या घटनेनं पुन्हा एकदा डोंगरपट्ट्यातील आदिवासी समाजाची असुरक्षितता समोर आणली आहे. ग्रामस्थांनी शासनाने तातडीनं मदत करावी, अन्यथा मुसळधार पावसात हे कुटुंब आणखी मोठ्या संकटाला सामोरं जाईल, अशी मागणी केली आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.